आता खूप साऱ्या लोकांना असं वाटतं की मेंढी पालनामध्ये खूप सारा पैसा आहे, पण ते खूप सारा पैसा आहेच, पण त्याच्या आधी जर तुम्हाला तालमीतले पेहलवान जर तयार करायचे असतील ना, तर त्याच्या आधीची जी तयारी आहे ती तुम्हाला अशी तयारी सुरू केली पाहिजे. आत्ता आपल्याला मेंढरं सांभाळणं जमलेलं आहे, पण आता जी ही त्या तयारी चालू आहे, ही तयारी मेंढरांची क्वालिटी बनायसाठी ही तयारी चालू आहे. जर तुम्हाला पिल्लांची क्वालिटी चांगली किंवा उत्तम करायची असली तर असा चारा आणि खुराक व औषधांची माहिती असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण क्वालिटी पिल्लं बनवू शकतो. आणि असा खुराक मेंढी जेव्हा गाभण असते ना तेव्हा देवा लागतो, देवाच लागतो नाही तर दिलाच पाहिजे. आणि तेव्हाच येणारी जी पिल्लं आहेत ती उत्तम क्वालिटीची असतात. आता जी आम्ही हे खुराक वगैरे आणि औषधं वगैरे देतो, तर आता ही माझी मुलं आहेत, हीही बघत असतात की किती कसं देतात ते. आणि प्रत्येक गोष्ट ही शाळेत शिकवली जात नाही, तर काही गोष्टी आपल्याकडून पण ती शिकली जातात. आणि हे जे शिकतात ते चांगलं आहे, त्यांना माहिती होतं की काय करावं लागतं आपल्याला. आता ही जी मुलांची माझ्या गडबड आहे ते औषध भरण्यासाठी चाललं आहे. आता एक दोन प्रकारचे आम्ही औषध देत असतो, त्यातलं एक प्रकारचं औषध मुलगी भरते आणि एक प्रकारचं औषध मुलगा भरत असतो. आणि काय होतंय आता जे आपण हे शिकवतोय, आता ते बघतायत वगैरे, त्याने काय होतंय ते आता जी किती भरायचं किती नाही, आता आपल्याला जेवढं माहिती आहे ना त्यातलं अर्धं तरी त्यांना माहीत असतं. आणि एक गोष्ट म्हणजे त्यांना त्याच्यात आवड निर्माण होते की आपल्याला हे पण आवडीनं केलं पाहिजे. आणि जेव्हा ही आवड ही निर्माण होते ना मनात, त्यावेळेला कितीही काही प्रॉब्लेम असला ना तरी त्याच्यासाठी टाईम काढतोच काढतो त्या आवडीनुसार. तसं बघायला गेलं तर आमच्याकडे खूप सारा पाऊस आहे. पावसातनं बाहेर वगैरे जायला आम्ही पण स्वतः कंटाळतो, पण तरी पण एवढ्या पावसातनं सुद्धा ही माझी जी मुलं आहेत ती शेडवर जायला खूपच आवडतं, म्हणजे खूपच आवड आहे त्यांना शेडवर जायला. मग तेव्हा पाऊस वगैरे बघत नाहीत. आता हे इंजेक्शन आपण औषध देते वेळी ना शेडवर मात्र आपली कबड्डी चालू असते, तेही तुम्हाला मी दाखवते. आता आपलं औषध भरून झालेलं आहे, खुराक पण आपण बनवला आहे आणि चाराही तयार ठेवलेला आहे. आता तुम्हाला शेडवरची कसरत दाखवते मी कशी असते ती. आता आपण जो मुरघास वगैरे घालतो त्यातला काही 1-2% जो अंश राहतो चाऱ्याचा तो आपल्याला ह्या गव्हाण्याचा साफ करून, आता बघा ह्यांची जी गडबड आहे ही गडबड ह्यासाठी आहे की कधी ह्या गव्हाण्या साफ करून ह्याच्यात आपल्याला सुका चारा पडतोय आणि आपण खातोय, ह्याच्यासाठी ह्यांची ही गडबड चालू आहे. आता ही जी गडबड चालू आहे ना, आपण गव्हाण्या साफ करून ह्याच्यात जर सुका चारा टाकणार ना, मग त्यावेळेला ही जी आहे ती पूर्ण शांत बसतात, कारण की ती खायच्या ह्याच्यात गुंग असतात. पण जी कबड्डी आहे ती मात्र बारक्या गँगची चालू असते. ह्यांचं तर काय चारा टाकलाय म्हणजे आता ही शांत राहणार. आता ही जी बारकी गँग आहे ही खुराक टाकताना ह्यांची गडबड आणि ह्यांची गंमत बघा. आता खुराक तर दुसरीकडे पण आहे दोन्ही टपांमध्ये, पण त्याच्या ताटात जास्त आहे का माझ्या ताटात जास्त आहे हे बघण्यामध्ये त्यांचं जे चाललेलं आहे ते बघू शकता तुम्ही, कुठे खायचं आणि कुठे नाही. आता त्यांची खुराक खाताना जी स्पीड आहे ती बघू शकता, किती स्पीडने खात आहेत. हे खुराक आवडीनं की आवडतं किती त्यांना. खुराक झाल्याच्या नंतर मग त्यांची कबड्डी चालू होते. आता खुराक तर संपलाच आहे. आता इथनं आमची जी पुढं आहे ती खरी कबड्डी आहे. आता ह्यांना माहिती की खुराक संपल्याच्या नंतर आपल्याला मात्र औषध दिलं जातं आणि ही ह्यातला एकही कोकरू वगैरे माझ्या पुढ्यात येणारच नाही आणि पूर्ण शेड जो आहे ते राऊंड राऊंड फिरत राहत. आणि हे काही आजची गोष्ट नाही, तर हे आपलं दररोजचं आहे आणि दररोज त्यांना माहिती आहे खुराक संपल्याच्या नंतर आपल्याला औषध हे देताच देतात. आणि यांचा पण ना इलाज आहे की आपण ह्यांच्या चांगल्यासाठी औषध देतोय त्यांना आणि त्यांना माहिती आहे की औषध पिलं नाही तर आपली सुटका होत नसते. आता हा आहे तो माझा भीमा आहे आणि ह्याचं माझं कसं आहे, औषध पाजायला गेलं तर हा तोंडच खोलत नाही. आता तर हा 4च महिन्याचा आहे तरी पण हा ऐकत नाही. मोठा झाला तर हा माझ्या हातून तर कधीच औषध पिणार नाही, पण तरी पण त्याला जबरदस्ती करून पाजावंच लागतो तोंड खोलून. आणि समोर बघतायत ना, त्यांना माहिती आहे की ह्यांच्यानंतर आपला नंबर आहे. आणि अशीच एक हे आता हा दुसरा हा नमुना आहे, पण यातली ना 4 आपल्याकडे क्वालिटी आहेत आणि हे क्वालिटी मात्र आपल्याला जर व्यवस्थित जपायची आहे, चांगली क्वालिटी आणि करायचं तर हे सर्व आपल्याला कसरत आणि ही रोजची कबड्डी ही करावीच लागते आणि तेव्हाच चांगली क्वालिटी बनते.